नेताजी सुभाषचंद्र बोस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाथरी येथील सेवक या पदावर कार्यरत असणारे नंदकुमार बैस हे जिल्हाधिकारी parbhani येथील कार्यालयासमोर उपोषण मैदानात काही दिवसापासून उपोषणात बसले होते. नंदकुमार बैस हे त्यांच्या वडिलांच्या जागेवर अनुकंपधारक म्हणून त्या जागेवर त्यांची जागा प्रलंबित होती. तात्कालीन शिक्षणाधिकारी यांनी वैयक्तिक मान्यतेचा वेतनाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावून अनेकदा आश्वासन देऊन अद्यापही वैयक्तिक मान्यता प्रश्न मार्गी लावलेला नव्हता, म्हणून नंदकुमार यांनी उपोषणास सुरुवात केली होती. आज 5 फेब्रुवारी 2023 रोजी शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद parbhani यांच्याकडून उपोषणकर्त्याची दखल घेतली असून 8 दिवसांमध्ये सदरील प्रकरण नियमाप्रमाणे निकाली काढण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर नंदकुमार बैस यांचे समाधान झाले व त्यांनी या निमित्ताने उपोषणही सोडले. तात्पुरत्या स्वरूपात उपोषण त्यांनी मागे घेतले असून 8 दिवसात जर कारवाई पूर्ण झाली नाही तर लोकशाही मार्गाने यानंतर देखील आंदोलन करण्यात येईल असेही त्यांनी माध्यमांशी बोलताना यावेळी सांगितले.
माझ्या उपोषणाचा पाठिंबा म्हणून शिक्षक संघटनेचे अध्यक्ष मकरंद सर आणि सचिव निशांत सर हे आणि जिल्हा परिषदेचे मोरे सर आणि सोळंके सर हे यांनी मार्गदर्शन झालं यांचं आणि दातार मॅडम आमच्या मुख्याध्यापक ह्यांच्यामुळे मी आता उपोषण माझा माग घेत आहे आणि.